लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे. यावेळी त्यांनी कोपरगाव शहरात आयोजित करण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या गीतांवर ठेका धरत युवकांना प्रोत्साहन दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपल्या शाहिरीने परदेशात घेऊन जाणारे अण्णाभाऊ साठे हे देशाचे वैचारिक आणि साहित्यिक संपत्ती आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव येथे पहिला पुतळा स्थापन करून अवघ्या राज्यात सर्वप्रथम अण्णाभाऊंनी केलेले कार्याचे महतीचे व्यापक रूप पुढे आणले. विवेक कोल्हे यांनी शहरात विविध मंडळांनी आयोजित केलेल्या मिरवणुकीत सहभाग घेऊन स्वतः ठेका धरल्याने उत्साह निर्माण झाला होता. या प्रसंगी भाजपा शहर अध्यक्ष डी आर काले, संजय सातभाई, राजेंद्र सोनवणे, रवींद्र पाठक, शरद नाना थोरात, कैलास जाधव, प्रदीप नवले, विनोद राक्षे, बबलू वाणी, विजय आढाव, जितेंद्र रणशूर, कालू आप्पा आव्हाड, अविनाश पाठक, संदीप देवकर, भाजयुमोचे शहराध्यक्ष सिद्धार्थ साठे आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.